नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आपण आज बघणार आहोत की स्वप्नामध्ये भुंगा दिसणे किंवा भुंगा घरात येणे, भुंगा मागे लागणे याचा अर्थ काय होतो, स्वप्नामध्ये भुंगा आल्यास कोणते संकेत देतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, स्वप्न हे माणसाला मिळालेले वरदान आहे. स्वप्नामुळे भविष्यात घडणाऱ्या ज्या घडामोडी त्याचा आपल्याला अगोदरच अंदाज येतो आणि आपण जे पाहतो, ज्या गोष्टीचा विचार करतो अशा गोष्टी आपल्याला प्रामुख्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्न भविष्य सांगत नसले तरी स्वप्नांना अर्थ असतो, फक्त तो अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे किंवा समजला पाहिजे. तर मंडळी, स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये भुंगा दिसणे हे फार महत्त्वाचे संकेत असतात. जेव्हा कोणी तुमच्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ करतो किंवा तुमच्याशी एखाद्याची दुश्मनी निर्माण होते किंवा एखादा विरोधक तुमच्या मागे लागलेला असेल तेव्हा अशा प्रकारचे स्वप्न पडते आणि त्यामुळे स्वप्नामध्ये भुंगा दिसला तर सावधगिरीचा हा इशारा आहे. घरामध्ये भुंगा येणे असं स्वप्नामध्ये दिसल्यास कौटुंबिक मतभेद, वादविवाद होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये अचानकपणे एखादा भुंगा तुमच्या घरात प्रवेश करून घरभर फिरतो असे दिसणे म्हणजे तुम्हाला एखादी बातमी मिळेल असे संकेत असतात. जवळच्या लोकांपासून त्रास होण्याची शक्यता असते. भुंगा स्वप्नामध्ये आल्यास काहीतरी अडचणी, छोटी मोठी संकटसुद्धा येण्याची शक्यता असल्याने सावध राहावे. स्वप्नामध्ये भुंगा तुमच्या मागे लागलेला आहे किंवा तुमच्यावर अटॅक करतो आहे असे दिसल्यास हे अशुभ संकेत असतात. वाईट बातमी कानावर पडेल असा अर्थ होतो. परंतु स्वप्नामध्ये अचानकपणे भुंगा घरात येऊन आणि घरातून तो निघून जात आहे असं आपल्याला दिसतं तेव्हा हे शुभ स्वप्न असतं, कारण बदलाचे किंवा परिवर्तनाचे हे संकेत असतात. काहीतरी नवीन गोष्टी घडतील, एखादी शुभ वार्ता मिळेल, उद्योग व्यवसायामध्ये लाभ होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये अनेक किंवा मोठ्या प्रमाणावर भुंगे दिसणे हे आजारी पडण्याचे किंवा आगामी काळात अडचणी निर्माण होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये भुंग्याने घर केलेले आहे किंवा भुंगा बसलेला आहे घरामध्ये कुठेतरी खिडकीवर वगैरे दरवाजावर, तर भविष्यामध्ये कौटुंबिक वाद, कटकटी, भानगडी होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही भुंग्याला हाकलत आहात असे दिसणे म्हणजे तुमच्या अडचणींमध्ये किंवा कार्यक्षेत्रामध्ये हे नुकसानीचे संकेत आहेत. भुंगा घरातून बाहेर जाताना दिसणे हे शुभ संकेत असून घरात सुखशांती लाभेल किंवा विरोधक कमी होतील असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये रंगीबिरंगी भुंगे दिसणे हे सुखद धक्का बसेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये भुंग्याने चावा घेतला असे दिसल्यास तुमचा खर्च वाढेल, व्यवसायावर परिणाम होईल असे संकेत असतात. तर मंडळी, अनेकांच्या घरात अचानक भुंगा येणे किंवा स्वप्नामध्ये भुंगा दिसणे अशा घटना घडत असतात. भुंगा हा आपल्याला जाणीव करून देतो आणि सावध राहण्याची सुद्धा सूचना देत असतो. तुमच्या मागे कोणीतरी लागले आहे याचा अंदाज या स्वप्नामुळे येत असतो. तुम्ही कधी घरामध्ये भुंगा अचानक आल्याचे पाहिले असेल किंवा स्वप्नामध्ये भुंगा दिसला असेल आणि काही तुम्हाला अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये कळवा. भुंग्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.